नमस्कार मी पंजाब डक हवामान आवश्यक मुकाम पोस्ट गोगळी धामणगाव तालुका शिलू जिल्हा परभणी अष्ट दोन हजार चोवीस आजपासून परत एक शेतकऱ्यासाठी अंदाज देणार आहे तर सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये म्हणजे आता नेमकी पावसाची काय परिस्थिती राहणार आहे तर म्हणून हा पाऊस करून सर्व शेतकऱ्याला अंदाज देणार आहे आता दहा तारखेपर्यंत दररोज भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांना द्यायचा आहे राज्यात एकंदरीत परिस्थिती बघितली तर राज्यामध्ये दहा तारखेपर्यंत आता भाग बदलत पाऊस पडणार आहे पण जास्त पाऊस पूर्व विदर्भात पडणार आहे आणि त्याच्यानंतर पश्चिम विदर्भात पडणार आहे त्यानंतर मराठवाडा आणि मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र दररोज भाग बदलत म्हणजे दहा तारखेपर्यंत पाऊस असणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आणि ज्या ज्या ठिकाणी खूप पाऊस आहे त्यांच्यासाठी खास करून आनंदाची बातमी म्हणजे अकरा तारखेपासून म्हणजे अकरा ऑगस्ट ते सोळा ऑगस्टच्या दरम्यान राज्यामध्ये सूर्यदर्शन चांगलं होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा म्हणजे सांगायचं झालं तर हे सूर्यदर्शन खास करून जास्त मराठवाड्याकडे असणार आहे म्हणजे सूर्यदर्शन कोणत्या जिल्ह्यात होईल एक लातूर जिल्ह्यात होणार आहे त्याच्यानंतर उस्मानाबाद जिल्ह्यात होणार आहे सोलापूरकडे होणार आहे नगरकडे होणार आहे बीडकडे होणार आहे परभणीकडे होणार आहे संभाजीनगर होणार आहे जालना जिल्हा होणार आहे त्याच्यानंतर हिंगोली होणार आहे नांदेड देखील होणार आहे म्हणून राज्यात या भागात जरा जास्त सुरोदन म्हणजे जा मराठवाड्यात समजा जास्त सुरोदन्षण होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतो आणि परत सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो आता पाच सहा दिवसामध्ये तुम्ही काय करा शेतीची कामे करून घ्या त्याच्यानंतर तुम्हाला एक सांगतो अठराच्या नंतर परत पुन्हा राज्यामध्ये एकोणीसपासून एकोणीस ऑगस्टपासून एकोणीस वीस ते चोवीस ऑगस्ट दरम्यान परत एक पावसाची शक्यता आहे म्हणून हा अंदाज